आता लोकसभेच्या धुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि हिंगोली मतदारसंघामधून उपेक्षित वर्गलढा हा जास्तीत जास्त प्रचाराला लागलेला आहे आणि यामुळे कुठेतरी किनवट आणि माहूर तालुक्यामध्ये जो शिवसेनेचा प्रचार होता तो कुठेतरी मागं रखडलेला आहे आणि त्याच प्रचाराकरता आज संदेश भाऊ चव्हाण यांनी उलगडा करून दाखवलेला आहे की संदेश चव्हाण हा नुसतं लोकसभेपुरता उभं न टाकता आता पुढील विधानसभा, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या सर्व निवडणुकामध्ये संदेश चव्हाण हा पाठीराखा म्हणून सर्व उमेदवारामागे उभं टाकणार आहे. म्हणून आता कुठेतरी समाजातील जे नेते मंडळी आहेत, ज्यांनी समाजासाठी आतापर्यंत विकासापासून समाजाच्या नावावर नुसतं पोळी भाजण्याचं काम केलं आहे, त्यांच्यासाठी कुठेतरी हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. त्याबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी आता संदेश भाऊ चव्हाण आहे. संदेश भाऊ चव्हाणशी आपण सरळ सरळ एक प्रश्न असा करणार आहोत की आपल्यावर जे आरोप प्रत्यारोप होत आहे त्याबद्दल आपण आपली सविस्तर चर्चा प्रतिक्रिया काय देसाल की तुमच्यावरती काही समाजकंटकांनी असा आरोप केलेला आहे की तुम्हाला बीजेपीकडनं काही पैसे पुरवले जात आहे, त्यामुळे तुम्ही या रणांगणी उतरलेला आहात, त्याबद्दल आपण आपली काय प्रतिक्रिया द्याल?
मुळामध्ये ही जी काय लोक आरोप करत आहेत, ही आरोप करणाऱ्या लोकांचे धाबे दणाणलेले आहेत हे पहिले लक्षात घेतलं पाहिजे. यांच्या अस्तित्वाचा प्रश्न माझ्यामुळे निर्माण झालेला आहे म्हणून ही लोक आरोप करीत आहेत. आणि या आरोप करणाऱ्या लोकांना मला हे सांगायचं आहे, मी जर कुणाकडून पैसे घेऊन निवडणूक रिंगणामध्ये उतरलो असतो तर आज गावागावातून, तांड्या तांड्यातून माझ्यासाठी 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये जमा करून लोकांनी नसते दिले. आणि आज माझ्यासोबत जेवढी काय कार्यकर्ते काम करीत आहेत त्यांनी तुम्ही बघू शकता, त्यांना कुणालाही विचारा, मागील एक महिन्यापासून त्यांनी एक वेळचं जेवण कम्प्लिटली बंद केलेलं आहे. या प्रचाराच्या कामासाठी, या निवडणुकीच्या सगळ्या तयारीसाठी ही लोक एक वेळचं जेवणसुद्धा उपाशी तापाशी स्वतःच्या घरच्या मिळाली तर मिळाले, नाही तर अशीच उपाशी राहून फक्त एक वेळचं जेवण जेवून ही लोक घरून स्वतःच्या आईवडिलाकडून रोज 100-200 रुपये घेऊन आपल्या या निवडणुकीसाठी ते मदत करीत आहेत. तर मी जर कुणाचे पैसे घेतले असते तर कदाचित असं झालं नसतं, पण या लोकांना त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि आपलेच काही लोक आणि इतर काही लोक हे मतदारांची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने असल्या प्रकारचे आरोप करीत आहेत. मला यांना हेच ठणकावून सांगायचं आहे की जर तुम्ही तुमचे आरोप खरे करून दाखवत असाल, एवढंच नव्हे तर या लोकांना मी अगदी 1000 लोकांमध्ये मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जर तुमच्या ओरिजिनल आई वडिलांची औलाद असाल तर माझ्यावर झालेला एक एक आरोप आपण सिद्ध करून दाखवा, तर मी तुम्हाला म्हणेल की खरे तुम्ही ओरिजिनल आई वडिलांची औलाद आहात, नाहीतर तुमचे आई वडील हे कोणीतरी दुसरे आहेत आणि तुम्ही डुप्लिकेट लोक आहात, असल्या लोकांची अवकात नाही संदेश चव्हाणावर यांनी आरोप करावे म्हणून.
नक्कीच भाऊ, परंतु हिंगोली मतदारसंघातून तुम्हाला मुख्यतः बंजारा समाजाचा वोट किती टक्केवारीमध्ये पडेल असं
मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो की जवळपास 3 लाखाच्या आसपास हिंगोली लोकसभेमध्ये गोर बंजारा समाजाचं मतदान आहे.
आणि या वेळेला होणारा मतदान हा जवळपास 80% वर मतदान जाईल, कारण बंजारा समाजाचं मी स्वतः उमेदवार असल्यामुळे बंजारा समाज जास्तीत जास्त मतदान करून घेईल. आणि होणाऱ्या 80% मतदानामधून कोणी केवढाही कोणी किती मोठी ताकद लावली तर त्यामध्ये मला 80% मतदान मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण मागील 18 वर्षापासून मी माझं रक्त आटवलेलं आहे बंजारा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, उपेक्षितांचे प्रश्न सोडवण्यासाठी. संपूर्ण आयुष्य अविवाहित राहून मी संपूर्णपणे त्यागीवृत्तीने काम करीत आहेत. उपेक्षितांचे दिवस अनेक प्रश्न मी अनेक प्रश्नांच्या विरोधामध्ये मी आंदोलने केली आहेत आणि मला माझ्या कामावर, माझ्या कार्यकर्त्यांवर आणि सगळ्या उपेक्षितांवर मला विश्वास आहे की ते माझ्यासोबत घात करणार नाहीत. आणि होणाऱ्या मतदानामधून मला कोणी केवढाही माणूस माझ्या विरोधामध्ये कटकारस्थान करत असेल तरी देखील होणाऱ्या मतदानामधून मला कमीत कमी 80 ते 90% मतदान मला मिळेल एवढा मला आत्मविश्वास सांगायचा.
निश्चितच भाऊ, परंतु अपक्षातच उभलेला आपल्या बंजारा समाजाचा एक उमेदवार आहे मोहन राठोड म्हणून, तर त्यांनी पुन्हा गावगाव दाखवत आहे की त्यांच्या मागे पुन्हा बऱ्याच सामाजिक संघटनेचा पाठिंबा आणि 18 पगड जातीचा पाठिंबा आहे. आणि तुम्ही आता तुमच्या भाषणामध्ये उल्लेख होऊन सांगितलेला आहे तुमच्यासोबत 18 नाही तर 22 जातीचा पाठिंबा आहे. तर नेमकं कोणकोणत्या जातीचा पाठिंबा आणि कोणकोणत्या पक्षाचा पाठिंबा तुम्हाला या ठिकाणी जाहीर झालेला आहे?
आता बऱ्याच कितीतरी जातींचे नाव आपण घेऊ शकत नाही. यामध्ये मानवहित लोकशाही पार्टी सचिनभाऊ साठे मातंग समाजाचे आहेत, त्यांनी पाठिंबा दाखवलेला आहे. त्यासोबतच जी आम आदमी पार्टी आहे त्याचं मला पाठिंबा आहे. त्यासोबतच साळी, माळी, कोळी, तेली, चमार, भोई समाज, आणखीन मुस्लिम समाज, काही आदिवासी बांधव आहेत, आणखीन सिंपी बांधव आहेत, गोलेवार समाज आहे. असे नाही म्हटलं तरी कमीत कमी 30-35 प्रकारच्या जाती समूहातील लोकांचा मला पाठिंबा आहे. आणि त्यांनी या गाफील भावनामध्ये राहू नये की त्यांनी फार मोठ्या सभा घेतल्या आहेत आणि म्हणून त्यांना मतदान, असं काही नाही. आतापर्यंतचं रेकॉर्ड आहे, आपण कितीतरी लोकांनी बघितलेलं आहे की सभेमध्ये येणं, जास्त लोक सभेला असणं हा भाग वेगळा आहे आणि त्या लोकांचं कन्व्हर्जन हे मतांमध्ये होणं हा भाग वेगळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्या पाठीमागे स्वतःचा समाज नाही त्याला दुसऱ्या समाजाचे लोक कशाला मतदान करतील. आज मी ठामपणे सांगू शकतो की आज गोरबंजारा समाज माझा हक्काचा समाज आहे. संपूर्ण मतदारसंघातील गोरबंजारा समाज हा माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून इतर समाजातील लोक देखील मला सहकार्य करतील, मला मतदान करतील. मोहन राठोडच्या पाठीमागे गोरबंजारा समाजामुळेच नाही, त्याच्यामुळे इतर समाजाचे लोक त्यांना मतदान करणार नाहीत, हे अगदी ठरलेलं आहे. फक्त हा फुगा आहे, येणाऱ्या निवडणूक निकालीमध्ये हा फुगा फुटल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांसमोर ते प्रश्न, सगळ्यांसमोर ते अगदी दुधाचं दूध आणि पाणीचं पाणी होईल एक दिवस, त्याला थोडंसं वेळ वाट बघावं लागेल.
निश्चितच भाऊ, जवळजवळ 18 ते 20 वर्षापासून नुसते समाज निस्वार्थपणे समाजसेवा करणारे प्राध्यापक संदेश चव्हाण हे उपेक्षित वर्गलढामधून लोकसभेची उमेदवारी लढत आहे आणि त्याचबरोबर आता त्यांनी नुसतं समाजापुरता नाही तर सर्वच या जाती धर्मातील उपेक्षित वर्ग जो आहे ते आज कुठेतरी विकासापासून वंचित आहे, त्याकरता ते रणांगणामध्ये उतरलेले आहे. आणि खरोखरच संदेश भाऊची निस्वार्थ भावना जर लोकांनी मनात जर समजून घेतली तर येणारा जो लोकसभेचा तिकीट टीका आहे तो संदेश भाऊच्या मस्तकी, संदेश भाऊच्या कपाळीच नक्कीच लागणार, यात काही शंका नाही. कॅमेरामॅन सामान राठोडसोबत Dnyaneshwar पवार, केसोला न्यूज, सारखणी.